ग्रामीण समुदायाच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी ग्रामीण कुटा आणि क्रेडिट एक्साइज इंडिया फाउंडेशन यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक आर्थिक विकास कार्यशाळेचे आयोजन दिंडोरी येथील मातोश्री पर्यटन येथे आयोजित करण्यात आले. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सदरील कार्यक्रमात क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेडने क्रेडिट ॲक्सेस इंडिया फाउंडेशनच्या सहकार्याने आर्थिक साक्षरता आणि समुदाय सक्षमीकरणावर केंद्रित सामाजिक आर्थिक विकास कार्यशाळेचे यशस्वीरित्या आयोजन केले. या कार्यक्रमात आसपासच्या ग्रामीण भागातील बचत गटाच्या महिला प्रमुख अधिकारी, मान्यवर आणि ग्रामीण कोटा तसेच सी ए I F चे प्रतिनिधी सहभागी झाले. कार्यशाळेचा उद्देश जबाबदारीने कर्ज घेणे, क्रेडिट शिस्त पाळणे, डिजिटल फसवणुकीपासून संरक्षण करणे आणि संपूर्ण आर्थिक सक्षमीकरणाबाबत जागृती वाढवणे, क्षमतेचा विकास करणे हा होता. यावेळी ग्रामीण कुटा व सी ए I एफच्या सी एस आर उपक्रमाची ओळख करून दिल्यानंतर संस्थेच्या कॉर्पोरेट व्हिडिओ सादर करण्यात आला. त्यानंतर प्रभावी आर्थिक साक्षरतेचे प्रशिक्षण झाले. याबाबत उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी मार्गदर्शन करत मनोगत व्यक्त केले.
आणि इतर बँकेचे सर्व पदाधिकारी, तसेच आपल्या ग्रीन कुटा यांचे सर्व पदाधिकारी व समोर बसलेल्या सर्व माता भगिनी व उपस्थित नागरिक, तसं पाहिलं तर मला या एक गोष्टीबद्दल जास्त माहिती नाही आहे, परंतु पुसटशी अशी कल्पना आहे. परंतु ही जी योजना आहे जी चांगली आहे, बचत गटाच्या माध्यमातून महिलांना जे रोजगार दिला जातो, त्यांचं आर्थिक स्वावलंबीकरण होतं, सशक्तीकरण होतं, यामुळे बराचसा खूप खूप सारा बदल झालेला आहे. महिलांच्या हातामध्ये त्यामुळं पैसा येऊ राहिलेला आहे आणि त्याच्यातून त्यांची परिस्थिती सुधारली जात आहे. तसं पाहिलं तर मला या तसं पाहिलं.
धुळे, नाशिक, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्याचा समावेश असून या जिल्ह्यामध्ये आमच्या टोटल एकतीस ब्रांचेस कार्यरत आहेत आणि या एकतीस शाखेमध्ये जवळपास एक लाख पाच हजार सदस्य या सेवेचा आमच्या कंपनीतून लाभ घेत आहेत. आम्ही येथे सामाजिक आणि आर्थिक विकास शाळा राबवत आहोत. हा कार्यक्रम क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेड आणि क्रेडिट ॲक्सेस इंडिया फाउंडेशन यांच्या माध्यमातून आपण आज इथे राबवत आहोत. आमच्या कंपनीत दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये दहावी उत्तीर्ण मुलींना शिष्यवृत्ती असो.
सगळं हे जे तंत्रज्ञान, इंटरनेटनी एक व्यापलेलं जग आहे आणि आता तर या रोजच्या आपल्या दैनंदिन जीवनात व्यवहार करताना, कामं करताना आपल्याला ते समजून घेणं सुद्धा तेवढं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला त्यांनी सूचना दिल्या की आपला फोन हॅक होऊ नये, कारण आता एक वेळ घरात कोणी झालेली पण मोबाईलमध्ये बँक आली, मोबाईलमध्ये आपला व्यक्तिगत डाटा आलेला आहे, मोबाईलमध्ये सर्व काही आलेले आहे. त्याच्यामुळे मोबाईल चोरी होऊ नये किंवा मोबाईल हॅक होऊ नये या संदर्भात अतिशय महत्वाचे जे त्यांनी ज्या सूचना सांगितल्या त्या सूचनांचा आपण आमच्या सर्व माता भगिनींनी त्याचं तंतोतंत पालन करा, घाबरून जाऊ नका. एखादा तुम्हाला घाबरायचा फोन करेल, पोलीस म्हणून फोन करेल. आता बऱ्याच वेळा अशा ज्या अनेक घटना घडलेल्या, अनेक सुशिक्षित लोकांना सुद्धा यातून घाबरून गेले, तुमची जन्मतारीख पासपोर्टची चुकलेली आहे, आधार कार्डवरची चुकलेली आहे, आणि ही जर तुम्ही दुरुस्त नाही केली तर तुम्हाला अटक होईल, अमुक होईल, तर लोक घाबरवलं जातं, लोभ दिला जातो की तुम्हाला बक्षीस लागणार होईल, अमुक होईल, तर लोक घाबरवलं जातं.
यांनी कार्यक्रम ठेवलेला आहे आर्थिक साक्षरता. तर आर्थिक साक्षरता म्हणजे काय? आर्थिक साक्षरता तुम्ही तर आर्थिक साक्षरता म्हणजे काय? उद्योगांमधून जे काही पैसे कमवणार याची आपण आर्थिक साक्षरता तुम्ही आता या उद्योगांमधून या उद्योगांमधून उद्योगांमधून जे काही पैसे कमवणार याची आपण कशा पद्धतीने आपल्या फ्युचरसाठी, भविष्यासाठी कशी गुंतवणूक करावी आणि आजचा आपण जो काही आजची केलेली बचत ही उद्याच्या आपल्या भविष्याची गुंतवणूक असते, त्या हिशोबाने आपण त्याचा विचार केला पाहिजे. मी तुम्हाला दोन तीन गोष्टी ज्या काही इथं काम करत असताना माझ्या लक्षात आलेल्या आहेत त्या सिव्हिल आणि या गोष्टीविषयी थोडंसं सांगतो. आपण जे काही सध्या मार्केटमध्ये आपण जातो, मोबाईल घ्यायचा आहे, फ्रीज घ्यायचं आहे किंवा काही वस्तू घ्यायच्या, त्याच्यासाठी आपल्याला ई एम I वर लोन भेटतात.
होते. त्याबद्दल सर्व सभासद आणि मान्यवर उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि यानंतर आपल्या जेवणा जेवणासाठी जेवणाची व्यवस्था पलीकडच्या हॉलमधून केली आहे. तर सर्वजण सभासद, महिला सभासद व आलेले प्रमुख पाहुणे यांना विनंती करतो की आपण जेवणाचा आस्वाद घ्यावा. आणि इथं मी असं जाहीर करतो की हा कार्यक्रम इथे आपला.
नमस्कार, मी जयश्री राजेश आंबोडे, दिंडोरी. जसं ग्रामीण कुटार दिंडोरीमध्ये स्थापन झाली तशी या गटाचं कर्ज आणि महिलांना आर्थिक व्यवस्था सबळ करण्यासाठी ग्रामीण कुटारचे जे सहकार्य असतील किंवा कर्ज घेत असतील, बँक मॅनेजर असतील, त्यांचे मनपूर्वक आभार मानते. वेळोवेळी त्यांनी महिलांना मदत केली. वेळोवेळी प्रत्येक महिलांना जेव्हा जेव्हा गरज पडते तेव्हा त्यांनी असं बँक स्टार्टिंगपासून तर त्यांनी जशी जशी त्यांच्याकडे.
आहे. मी न्यावाडी ह्या गावातून आलेली आहे. आम्ही दहा वर्षापूर्वी कर्ज घेतले होते. आमचा गट एकदम सुरळीत चालू आहे. आम्हाला या ग्रामीण गटापासून खूप फायदा झालेला आहे आणि आम्हाला या आम्हाला या ग्रामीण गटापासून खूप फायदा.
मी दिंडोरी नेवादातून आले. मी या ग्रामीण कुटापासून माझा बराचसा फायदा झालेला आहे. सरांनी मला मदत केली. माझ्या ज्या ग्रुपच्या मेंबर आहेत त्यांनी पण माझी मदत केली. कविता राऊत त्यांचं नाव आहे. यांच्यामुळे माझा जो व्यवसाय यांच्यामुळे माझा जो व्यवसाय, माझं गावामध्ये दुकान होतं दोन वर्षापूर्वी, पण काही परिस्थितीमुळे मी घरी दुकान टाकलेलं आहे. तर माझ्या क्लासेस चालतात, मशीन पार्लर वगैरे मी चालवते आणि त्याच्यातून मला थोडा फायदा झाला आणि त्याच्यावरती माझा.
बद्दल मी माझा ग्रामीण विकास हा दोन हजार सोळा पासून चालू आहे. तर माझ्या गटामध्ये एकूण अकरा महिला होत्या, तरी तेव्हा आम्हाला दहा पंधरा हजार रुपये कर्ज भेटायचं. त्याच्या पा तेव्हापासून आम्ही हा गट चालवतो. या गटापासून आम्हाला भरपूर फायदा झाला आहे. प्रत्येक म्हणजे प्रत्येकच महिलांना त्यापासून आपल्या स्वतःचा व्यवसाय करता आला. मी स्वतः ब्लाऊज मशीन शिकले आणि त्याच्यापासून माझा मी माझा माझा खर्च या गटापासून पूर्ण करू शकते. एवढेच मला ग्रामीण गटाचे आणि त्यांच्या पूर्ण स्टाफचे आभार मानायचे.
सुरुवात केली. मी पहिल्यांदा माझ्या मुलाला दुकानासाठी कर्ज घेतलं आणि आता माझ्या मुलाचं व्यवस्थित दुकान चाललेलं आहे. सुनबाईला मी मशीन घेऊन दिली, त्याच्यात पण तिचा चांगला मोबदला मिळतो आणि दुसऱ्यानी मोबदला मिळतो आणि आणि दुसऱ्यानी पन्नास महिलांना पण मी रोजगार मिळवून दिला. त्याच्यामुळे मी ग्रामपंचायतचे आभार मानते आणि.
इतकी वाईट होती का मला काही सुचत नव्हतं. पर- परंतु परंतु मग मी दहा हजार दोन हजार दहामध्ये नाश दहामध्ये राष्ट्रीय ग्रामीण लोन घेतला आणि माझे छो- आणि माझे छोटं दुकान होतं ते मी वाढवलं. त्याच्याने माझी पुढं चांगली परिस्थिती झाली. मी माझ्या मुलीला.
या कार्यक्रमास A P I Sopan Rakhode, H D F C bank manager Mahesh Kute, bank of बरोदाचे गणेश दातीर, उद्योजक आबासाहेब मोरे, क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेडचे नितेश कुमार इंगळे, तसेच कार्यक्रमाचे नियोजक बळीराम डेंगळे, प्रवीण पाठक, विकास मुंडे, ललित वंजारी, सुनील जाधव आदींसह महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी रोहित गायकवाड, नाशिक.